नमस्कार सभी को. मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं. महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है. यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में. इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते. यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है. महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर. तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर. धन्यवाद.
शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी शहर भाजपाच्या वतीने मुख्याधिकारी गणेश पांडे यांना दिले निवेदन. बुलढाणा नगर परिषद हद्दीत सुरू असलेल्या नवीन पारी पाणीपुरवठा योजनेतील निकृष्ट व रखडलेली कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावी. नोंदणीकृत अतिक्रमणधारक, लघु व्यावसायिक व नवउद्योजकांना नवीन गाळे देण्यासंदर्भात कारवाई करण्यात यावी. तसेच हातगाडी, रस्त्याच्या कडेला व अतिक्रमण जागांमध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींची नगरपरिषदेत नोंद घेण्यात यावी. यासह शहरातील स्वच्छता, मोकाट जनावरे, ओपन जिम, स्वच्छतागृह यासह विविध मागण्यांसाठी आज मुख्य अधिकारी गणेश पांडे यांना भाजपाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील शहराध्यक्ष मंदार बाहेकर यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा सचिव चंद्रकांत बर्दे, दत्ता पाटील, माजी नगरसेवक अरविंद होंडे, माजी शहराध्यक्ष अनंता शिंदे, प्रवीण बेगानी, अजय गुळवे, वैभव इंगळे, नारायण हेलगे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनायक भाग्यवंत, निलेश मुठ्ठे, किरण नाईक, हाजी अकिल, मिलिंद कुलकर्णी, पवन बगाडे, मुकुंद देशपांडे, प्रतीक गायकवाड, किशोर गवळी, ज्ञानेश्वर मांजरे, कुणाल अग्रवाल, करण बेंडवाल, सलमान खान यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेत असतो.
हॉकर झोन ज्याला म्हणतात मोठ्या शहरामध्ये आता जे बिल्ले फिरतात त्यांची जर आपल्याकडे काही नोंद असेल, काय असतं, काही नवीन व्यवसाय करणारे काही लोक येतात.
बॉस, काय संदर्भात आपण निवेदन दिलं, काय मागणी तुमची?
भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहराच्या वतीने आज आम्ही सर्व पदाधिकारी मिळून आज इथे मुख्याधिकाऱ्यांना घेराव घातलेला आहे. आम्ही त्यांना एकोणीस तारखेला एकोणीस जूनला अतिक्रमित गाळेसंदर्भात जे निवेदन दिलं होतं त्याचं उत्तर आजही प्रलंबित आहे. त्यानंतरही मागच्या हप्त्यात आम्ही मोकाट जनावरांचा बंदोबस्त असेल, रुखाई कन्या शाळा ते चिखली विद्या चिखली रोड या रोडची दुरुस्ती असेल, आरोग्याबाबत जे दुर्लक्ष नगरपालिकेकडून होत आहे या संदर्भातले आम्ही काही निवेदन दिले होते, त्याचे उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळाले नाही. त्या संदर्भात आम्ही आज तिथे उत्तर विचारायला आलो होतो. त्याच त्याचप्रमाणे बुलढाणा शहरात जी नवीन पाणीपुरवठा योजना दोन ते तीन वर्षापासून चालू आहे तिचे निकृष्ट बांधकाम, निकृष्ट पाईपलाईनचे क्वालिटी याबाबतही आम्ही त्यांना विचारणा करण्यासाठी आलेलो होतो. रिस्टेटिंग वर्कसाठी जवळपास सहा ते आठ कोटीचा निधी उपलब्ध असताना थातुरमातुर कामे करून कॉन्क्रीट टाकायचं, कुठे मुरुम टाकायचा व बिले काढल्या जायचा संशय आम्हाला इथं आज इथे येत होता. त्यामुळेच आम्ही मुख्याधिकाऱ्यांना आज त्याबाबतही निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे वृक्षतोड जी आपल्या बुलढाणा शहरात एम एस सी बीच्या वतीने केली जात आहे त्याचा कुठेही बंदोबस्त केला जात नाही आहे. एम एस सी बीला विचारल्यावर ते म्हणतात नगरपालिका उचलून नेणार आहे, नगरपालिकेला विचारल्यावर ते म्हणतात की एम एस सी बीला उत्तर एम एस सी बी हे उचलून नेणार आहे. त्याबाबतही आम्ही त्यांना विचारणा करण्यात आलेली आहे व मुख्याधिकारी यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही त्या फांद्या वगैरे तोडलेल्या रस्त्याच्या आजूबाजूला त्याही आम्ही लवकरात लवकर उचलून घेणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या शहरांमध्ये जे हातगाडी किंवा र रविवारी बाजाराच्या दिवशी जे अतिक्रमणधारित व्यवसाय करतात त्यांचीही आपल्याकडे नोंद घ्यावी व पुढील काळात ज्याही कोणत्या योजना वगैरे असतात त्यामध्ये आपल्याला त्यांचा फायदा होईल या संदर्भातही आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे.
आज तुम्ही घेराव घातलाय, पुढची रणनीती काय राहणार आहे?
आज आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला एक ते दोन दिवसाचा विनंती केलेली आहे की आम्ही तुम्हाला ते सगळं उत्तरं देऊ, जर नाही दिलं तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन करणार, हे आम्ही आम्ही आज भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहराच्या वतीने त्यांना सूचित केलेलं आहे.